नमस्कार मित्रांनो, मराठी इंडस्ट्रीमधील एव्हरग्रीन जोडी अशोक सराफ आणि निवेदिता सराफ प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय आहेत. वयामध्ये बरंचसं अंतर असूनही ही जोडी एकमेकांना सांभाळत प्रेक्षकांची मनं जिंकतीये. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत निवेदिता यांनी त्यांची आणि अशोक सराफ यांची पहिली भेट कशी झाली याचा किस्सा सांगितला. यावेळी त्यांनी त्यांच्या अशोक सराफ यांच्या भेटीची आठवण सांगितली. निवेदिता म्हणाल्या की माझी आणि अशोकची पहिली भेट झाली तेव्हा मी खूप लहान होते. मी तेव्हा आठवीत होते. डार्लिंग डार्लिंग नाटकाच्या वेळेस माझी भेट त्यांच्याशी झाली होती. मी माझ्या बाबांबरोबर ते नाटक बघायला गेले होते. तेव्हा मी अशोकला भेटले. तेव्हा बाबांनी माझी अशोकशी ओळख करून दिली. त्यावेळी तो अर्थात स्टार होता. त्याने मला पाहिलं आणि पप्पांना म्हटलं, तुझी मुलगी का सेम तुझ्यासारखी दिसते. एवढंच आमचं संभाषण झालेलं. हीच आमची पहिली भेट. त्यानंतर मोठेपणी निवेदिता आणि अशोक यांची पुन्हा भेट झाली. सिनेमाच्या शूटिंग दरम्यान ते प्रेमात पडले आणि त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. त्या दोघांमध्ये जवळपास पंधरा वर्षांचं अंतर आहे, असं अभिनेत्री निवेदिता सराफ म्हणाल्या. तर मित्रांनो, तुम्हाला मराठी कला विश्वातील निवेदिता सराफ आणि अशोक सराफ यांची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.